नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत sankranti special marathi ukhane.
चंद्रासारखा साजरा माझा सखा, चंद्रासारखा साजरा माझा सखा, रावांचं नाव घेतलं तर फुलंही हसली बघा. सोन्याच्या ताटात मोती चमकले, सोन्याच्या ताटात मोती चमकले, माझ्या रावांचे नाव घेताच नशीब खुलले. माझं जग माझ्या रावांभोवती फिरतं, माझं जग माझ्या रावांभोवती फिरतं, नाव घेताना मन आनंदानं भरतं. आकाशात उडते उंच उंच पतंग, आकाशात उडते उंच उंच पतंग, रावांचे नाव घेते या संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग. गोड नाती गोड सण, गोड नाती गोड सण, रावांचे नाव घेते सुखी जावो तुमचा हा सण. गुळानी येते तिळाला गोडी, गुळानी येते तिळाला गोडी, रावांचे. मराठी अस्मिता मराठी मन, मराठी अस्मिता मराठी मन, रावांचे नाव घेते साजरा करूया संक्रांतीचा सण. प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा, रावांनी सोडवल्या माझ्या जीवनाच्या कठीण वाटा. नवीन वर्षात आपणा सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा, नवीन वर्षात आपणा सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, रावांचे नाव घेताना वाटतो मला गर्व. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते देवा सुखी ठेव आमची जोडी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. गोड गुळात मिसळले तीळ, गोड गुळात मिसळले तीळ, रावांना देऊन बसले मी पहिल्याच भेटीत दिल. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी, ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी, रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, रावांसोबत राहून दूर झाल्या माझ्या व्यथा. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचे नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. वडिलाची माया आणि आईची कुशी, वडिलाची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, रावांचे नाव घेते यांची सून. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.